मराठा समाजाला घेऊन आरक्षणाबद्दल घेऊन विशेष अधिवेशन फरवरी महिन्यात घेतलं जाणार आहे, तर सुनील प्रभू आपल्यासोबत आहे. सर, काय वाटतं त्या
मुख्यमंत्र्यांचं हे थोटांड आहे. आज भाषणामध्ये कोणत्या तऱ्हेचं आश्वासन त्यांच्या भाषणात नव्हतं. त्यांनी यापूर्वीची भाषणं करून मराठा समाजासाठी काय काय केलं किंवा ओबीसी समाजासाठी काय काय केलं हेच त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं. 24 तारीखला आरक्षण देणं हे वातावरण होतं. जरांगे पाटीलना भेटून त्यांनी शब्द दिला होता. त्या सगळ्यांना त्यांनी हरसाळ फासलेला आहे आणि आज मराठा समाजाची फसवणूक आणि त्याचबरोबर ओबीसी समाजाची फसवणूक आज त्यांनी या सभागृहात केलेली आहे.
सर, आपण बघतोय की फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन राहणार आहे, त्याच नंतर आचारसंहिता देखील लागणार आहे, तर काय वाटतं हे सरकार एक लॉलीपॉप?
महिन्याचं अधिवेशन, गायकवाड आयोगाचा अहवाल, हे सगळं लॉलीपॉप आहे. फेब्रुवारीमध्ये निवडणुका जाहीर होतील. निवडणुका जाहीर झाल्यानंतर हे कोणतं अधिवेशन लावणार आहेत? मग त्यावेळी ते सांगतील की आता आम्ही अधिवेशन लागल्यामुळे आरक्षण देऊ शकत नाही. ते केवळ फसवणूक करायची, खोटं बोलायचं आणि लोकांना त्या ठिकाणी आपलंसं करायचं, हे जे काम हे सरकार करतंय, यांचं पितळ उघडं पडलेलं आहे.
सर, सगळ्यांना जे अपेक्षा होता आणि विरोधकांना देखील वाटलं की आज आरक्षणाला घेऊन काहीतरी त्यांना उत्तर मिळेल, काहीतरी चांगलं पॉझिटिव्ह माहिती मिळेल, पण इथे काय दिसतं?
आजचं मुख्यमंत्र्यांचं भाषण म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचा भात.
आपल्यासोबत सुनील प्रभू होते, त्यांनी सांगितलं ही जी सरकार आहे ती एक लॉलीपॉप देण्याचं काम करत आहे. पिंकी खानोरकर, maharashtra TV 24, Nagpur.